यांना जोरदार टाळ्यामध्ये त्यांना मानवंदना आपण देऊया. तसेच ज्यांच्यामुळे मी तुमच्या समोर आज येऊन दोन शब्द बोलण्यासाठी पात्र ठरलो असे माझे गुरु डॉक्टर भरतजी राठोड सर यांनाही योग्य तो मान सन्मान देतो, रिस्पेक्ट करतो. आणि तुम्ही सर्वजण मागच्या 2 दिवसापासून आज दुसरा दिवस तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट घेण्यासाठी, तुमच्या आयुष्यातले स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा जी जिद्द तुम्ही जी मनाशी बाळगली ती जिद्द पूर्ण करण्यासाठी जे 2 दिवस मनापासून देत आहे त्याबद्दल तुम्हालाही योग्य तो मान सन्मान देतो, रिस्पेक्ट करतो. आणि मित्रांनो, आज इथं सगळे बसलेले जेवढे लीडर आहेत यांना कोणी ना कोणीतरी प्लॅन दिला असेल, बरोबर ना? तुम्हाला कोणीतरी प्लॅन देऊन तुम्ही जॉईन झालाय ना, बरोबर? मी समर्थमध्ये होऊन जॉईन झालो. मी काय म्हणलो, मी समर्थमध्ये स्वतः होऊन जॉईन झालोय. नेटवर्क इंडस्ट्रीज मध्ये मागच्या 10 वर्षापासून होतो, खूप सारे चढउतार पाहिले आणि एकदा पुन्हा नेटवर्क इंडस्ट्रीजला रामराम करून माझ्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज मध्ये जॉब करण्यासाठी मी हैदराबादला गेलो. नेटवर्क इंडस्ट्रीज मध्ये चढ उतार आले आणि कंटाळा आला की बाबा इन्व्हेस्टमेंट कंपन्या काही करिअर होऊ देत नाही, कंपनी बंद पडली की लोक आपल्या दारात येतात, बरोबर? आणि व्यवसाय थांबवला आणि जॉबला गेलो. आणि लॉकडाऊन मध्ये सगळे फॅमिली म्हणायचे की तू पुण्यामध्ये ये, कोविडमध्ये सगळे लोक मरतायत, टीव्ही मध्ये पेपरमध्ये वाचतायत, बरोबर? तर तू पुण्यामध्ये ये, तू आमच्यापासून हैदराबादला नको, जॉबसाठी तिकडे राहू नको. आणि मी जॉब सोडून पुण्यामध्ये आलो. दुसरं लॉकडाऊन झालं होतं ना, त्यावेळेस वापस आलो आणि काय करायचंय हे काही डोक्यात नव्हतं. जॉब तर सोडून दिला, पण पुण्यामध्ये येऊन करायचं काय हे डोक्यात नव्हतं. 2 महिने गेले. 2 महिन्यामध्ये टू व्हीलरवर इकडं तिकडं जॉब शोधायचा प्रयत्न केला, पण जॉब काय मनासारखा भेटला नाही. आणि होऊन मी समर्थ सक्सेसला डॉक्टर भरत सरांना भेटायला आलो. आणि ज्यावेळेस भेटायला आलो त्यावेळेस ज्या ऍक्टिव्हावर आलो होतो तिला बॅटरी नव्हती. बाईकला बॅटरी असते ना, बॅटरी असल्यानंतर किक मारायची गरज नाही, सेल्फ स्टार्ट होते गाडी, बरोबर आहे? तर त्या मी ज्या गाडीवर आलो होतो तर त्या गाडीला बॅटरी नव्हती, मी किक मारून गाडी स्टार्ट करत होतो. आणि डॉक्टरांनाही सगळी परिस्थिती सांगितली की पाठीमागं 2-4 वर्षामध्ये काय घडलं, त्याच्या अगोदर आम्ही बरोबर काम केलं होतं. आणि ते म्हणले काही काळजी करू नका, समर्थ सक्सेस आहे, सगळं व्यवस्थित होईल.
एकच विश्वास दिला की 2-4 महिने आपण टू व्हीलरवर इथं पुण्यामध्ये काम सुरू करूया, थोडंसं नेटवर्क उभा राहिलं की मग आपण कार परचेस करूया. 15 ऑगस्ट 2021 ला बिझनेसला स्टार्ट केलं. 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट, पूर्ण सप्टेंबर आणि ऑक्टोबर, म्हणजे सरासरी 2.5 महिने काम केलं. 2.5 महिन्यामध्ये पुण्यामध्ये एक एक प्रोडक्ट देण्यासाठी, आज मी सांगतो हे लोकांना स्टोरी वाटेल, लीडर झाला ना तर एक पेशंट, एका पेशंटसाठी किंवा एका लीडरसाठी आपण 30 किलोमीटर 50 किलोमीटर जायचं, आपल्याला काय वाटतं, अरे एवढ्या लांब जायचं एका लीडरसाठी, तो आला पाहिजे आपल्यापर्यंत, बरोबर. एका एका लीडरसाठी मी 50-50 किलोमीटरवर टू व्हीलर गेलो होतो. एक पेशंट असेल तरीही आणि लीडर असेल तरीही. आणि जे लोक माझ्याबरोबर पहिले काम करत होते ते लोक सांगायचे, राजा तू दुसऱ्याला नाचवणारा, तू दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नाचायला लागला, टू व्हीलरवर फिरून आता पैसे कमवू शकत नाही म्हणजे तू, काळ गेला तो, आता टू व्हीलरवर फिरून तू टीम बिल्ड करणार, मग तू पैसे कमवणार, मग लोकांना स्वप्न दाखवणार, तर हे कधीही शक्य होणार नाही. म्हणजे ज्या लोकांनी आम्ही स्वतः सोबत 20-20 लाखाच्या गाड्यामध्ये फिरत होतो, तर तसे लीडर म्हणले की आता काळ बदललाय, तर आता हे शक्य होणार नाही. पण मी मनाची जिद्द बाळगली होती की करून दाखवायचे, पुन्हा एकदा बाउन्स बॅक करायचं आहे, जे आयुष्यात कमवलंय त्याच्यापेक्षा जास्त कमवायचंय, हे मनाशी ठरवलं होतं. आणि 2.5 महिन्यानंतर कार घेतली आणि तिथून पुढं टीम बनवायला सुरुवात केली. मागच्या 14 महिन्यापासून समर्थ सक्सेस करतोय, तर आजपर्यंत 65,87,000 रुपयाचा इन्कम झालाय. ज्यावेळेस जॉब सोडून पुण्यामध्ये आलो होतो, महिन्याला 50,000 रुपयाचा जॉब भेटण्याची अपेक्षा होती की मला 50,000 रुपये जर महिन्याला भेटले तर आपल्या हैदराबादच्या जॉब सारखा जॉब इथं भेटल्या नाही होतंय. 50 लाख म्हणजे 50,000 रुपये मिळवण्यासाठी आलो होतो, 14 महिन्याचा इन्कम केला तर 5 लाख रुपये, म्हणजे 50,000च्या कितीतरी पट प्रत्येक महिन्याला इन्कम झाला. म्हणजे मी आता ज्यावेळेस प्लॅटिनमचा रिवॉर्ड झाला त्याच वेळेस सर कॅल्क्युलेशन केलं की आपल्याला टोटल इन्कम किती झालाय, तर महिन्याला 50,000 रुपये कमवायला आलो होतो, 5 लाख रुपये महिना भेटला. पण ही वेळ जाण्याच्या अगोदर जर आपण हुशार झालो तर आयुष्यामध्ये बदल होऊ शकतो. एक छोटस स्टोरी सांगतो तुम्हाला की त्या स्टोरीमधून तुम्हाला काही शिकता आलं तर बघा. असंच एक लोणावळ्यासारखं गाव असतं, त्या गावामध्ये नदी असते. गावामध्ये नदी असते ना, असते का?
असते.
त्या नदीच्या कडेला एक मंदिर असतं, त्या मंदिरामध्ये एक पुजारी असतो. तर वरती डोंगरामध्ये खूप पाऊस होतो आणि पाऊस पडल्यानंतर काय होतं, पूर येतो. पावसाळ्यात पूर येतो ना, तर पूर येतो, तर मंदिर पाण्यामध्ये जातं.
तर गावातले लोक त्या पुजाऱ्याकडे जातात आणि सांगतात की पुजारीजी, वरती खूप पाऊस होतोय, तुम्ही मंदिर सोडून गावात या. तुम्ही मंदिर सोडा आता, वरती पाऊस होतोय, अजून जर पूर वाढला तर मंदिर पाण्यामध्ये जाईल आणि तुम्ही बुडाल. मग गावकरी लोक समजून सांगायला येतात, पण पुजारी काय ऐकत नाही. पुजारी सांगतात, माझा माझ्या देवावर भरोसा आहे, माझा माझ्या शंकरावर भरोसा आहे आणि माझा शंकर मला असं मारणार नाही. पुन्हा 2-4 दिवस, 8 दिवस जातात, पुन्हा पाऊस होतो, पाऊस येतच असतो, पूर वाढतो. पुजारीजी मंदिरातून उठून मंदिराला मध्ये एक स्लॅब असतो ना असा, त्या स्लॅबवर जाऊन बसतात. तर गव्हर्नमेंटला कळतं की ह्या लोणावळ्यामध्ये अशा अशा गावामध्ये एक पुजारी मंदिरावर अडकलाय. मग गव्हर्नमेंटचे तहसीलदार किंवा तलाठी वगैरे गावात लोक असतात ना, तर हे लोक येतात, नाव घेऊन येतात पाण्यामधून आणि म्हणतात की पुजारीजी, आता तरी गावामध्ये चला. पुजारीजी पुन्हा म्हणतात की तुम्ही सगळे गव्हर्नमेंटचं काम करताय, गव्हर्नमेंट तुम्ही आला आणि मला वाचवण्यासाठी प्रयत्न केला त्याबद्दल धन्यवाद, पण माझा माझ्या शंकरावर भरोसा आहे, मी गावात येणार नाही. पुन्हा 8 दिवस जातात, पाऊस वाढतो, पाऊस वाढतो, त्याच्यानंतर खूप पाणी येतं, मंदिर पाण्यामध्ये जातं आणि पुजारीजी शिखरावर जाऊन बसतात. शिखरावर जाऊन बसल्यानंतर पुन्हा गव्हर्नमेंटचे जिल्हाधिकाऱ्यापर्यंत ही न्यूज जाते. जिल्हाधिकारी तिकडून कलेक्टर ऑर्डर टाकतात आणि सीआरपीचे जवान हेलिकॉप्टर घेऊन पुजारीला वाचवण्यासाठी येतात आणि हेलिकॉप्टर मधून रस्सी टाकतात, सीडी टाकतात आणि म्हणतात, एक जवान खाली येतो आणि म्हणतो की पुजारीजी, कलेक्टरचा आदेश आहे की तुम्ही आता तरी इथून निघलं पाहिजे, पूर काही कमी होणार नाही, तुमच्या जीविताला धोका आहे. पण तरीही पुजारीजी म्हणतात, माझा माझ्या शंकरावर भरोसा आहे, देव मला मारणार नाही. मग खूप पाणी येतं, 2-4 4 दिवस 5 दिवस गेले, त्याच्यानंतर एक दिवशी पुजारीजी वाहून जातात आणि वाहून गेल्यानंतर म्हणजे वाहून गेल्यानंतर मृत्यू होतो आणि स्वर्गामध्ये जातात. स्वर्गात गेल्यानंतर वरती शंकराची आराधना करतात आणि शंकराला प्रश्न विचारतात की देवा, मी तर आयुष्यभर तुझीच सेवा केली, मग तू का नाही मला वाचवलं? काय म्हणतात शंकराला? देवा, मी आयुष्यभर तुझी सेवा केली, खाणं पिणं झोपणं किंवा राहणं हे पूर्ण वेळ मंदिरातच केलं, तुझा एवढा मोठा भक्त मी असताना तू मला का नाही वाचवलं? त्यावेळेस देव सांगतात, पुजारीजी, मी गावकऱ्याच्या रूपात तुम्हाला पहिल्यांदा वाचवायला आलो होतो, तुम्ही ऐकलं नाही. दुसऱ्यांदा मी तलाठी किंवा तहसीलदाराच्या रूपामध्ये तुम्हाला वाचवायला आलो होतो, तरीही तुम्ही ऐकलं नाही. तिसऱ्यांदा मी सीआरपीएफच्या जवानाच्या रूपामध्ये आलो होतो, यात माझी काही चूक नाही. काय म्हणता? यात माझी काही चूक नाही. मी तीन वेळा वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही तुम्ही ऐकलं नाही, म्हणून तुम्ही तुमच्या कर्माने मृत्यू पावला. म्हणजे तुम्ही तुमच्या कर्मानेच मृत्यू पावला. यातून बोध तुम्हाला हा घ्या की तुमच्या लाईफमध्ये आजपर्यंत तुमच्या अपलाईनने तुम्हाला सांगितलं असेल, बाबा दिवाळखोरीत निघशील, येणारा काळ खूप महागाईचा आहे, पेट्रोल 60 रुपये लिटरचं 105 रुपये 10 रुपये झालंय, मुलाची फीस, दूध किंवा लाईफस्टाईलचा खर्च हा खूप महाग झालाय, आता तरी हुशार हो. तर हा पहिला गावकरी असेल. तुमचा दुसरा एखादा अपलाईन सांगत असेल, तुमचे मित्र सांगत असतील जे समर्थमध्ये पैसे कमवत आहे की बाबा आता तरी सुधर, मी कार घेतली, तू पण घेतली पाहिजे, माझे मुलं इंग्लिश मिडियमला शिकतात, चांगल्या शाळेत शिकतात, तुझेही शिकले पाहिजे. दुसऱ्यांदा देवच तुम्हाला सांगायला येतोय तलाट्याच्या रूपामध्ये, आताही नाही सुधारला तर सीआरपी येईल. म्हणजे विजय सर सीआरपी म्हणून आले, डॉक्टर साहेब आहेत की जे तुम्हाला सांगताय की बाबा हो सुधरा. आता जर नाही सुधारला तर वरती गेल्यानंतर देवाला शाप किंवा देवालाच प्रश्न विचारायला लागेल की देवा, मी तुझा एवढा भक्त असताना मी गरीब म्हणूनच मेलो. काय विचारायला लागेल? देवा, मी गरीब म्हणूनच मेलो, मी का नाही श्रीमंत झालो? तर देव म्हणेल, मूर्खानो, समर्थ सक्सेस दिली होती की, समर्थ सक्सेस दिली होती ना तुम्हाला, तुम्हाला एक करोडपती बनण्यासाठी संधी दिली होती, तुम्ही घेतली नाही. देव म्हणेल, माझी काही चूक नाही. तर या एलडीपी मधून घरी गेल्यानंतर निश्चितपणे तुम्ही तुमच्या लाईफला एक कलाटणी द्याल, सगळेजण करिअर व्हाल एवढी सदिच्छा देतो. आणि 2023 साल डिसेंबर एंडिंगला ब्ल्यू डायमंड म्हणून तुमच्या समोर येईल एवढी शपथ घेतो आणि थांबतो. Wish all the best. Thank you.